आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. उल्हासनगरात एका अल्पवयीन चोरट्याने मोबाईलच्या दुकानाचे पत्रे फोडून प्रवेश करत मोबाईल ॲक्सेसरीज आणि डिजिटल घड्याळ चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी हिललँड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उल्हासनगरच्या कॅम्प पाच मधील राधाकृष्ण शाळेसमोर मच्छी मार्केट परिसरात कृष्णा सरोज यांचं कृष्णा मोबाईल्स हे मोबाईल आणि ॲक्सेसरीजचं दुकान आहे. या दुकानात शनिवारी पहाटे साडेतीन वाजताच्या सुमारास दुकानाचे पत्रे फोडून एक चोरटा शिरला. या चोरट्याने दुकानात येताच सर्वप्रथम सीसीटीव्ही कॅमेरा तोडला आणि त्यानंतर दुकानातील मोबाईल फोन, ॲक्सेसरीज आणि डिजिटल घड्याळ असा ऐवज चोरून नेलाय. या प्रकरणी हिललँड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या अल्पवयीन चोरट्याचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.